यवतमाळची. पण मला समजलं बाई, इथं लय चांगलं शिक्षण भेटते. म्या म्हणलं धन्याले, पहिली पोरगी आपण यवतमाळ शिकवली, दुसरी पिंपळगाव शिकू. धनी बी माया इथंच आहे कंडक्टर राळेगाव डेपो मध्ये. म्या म्हणलं खर्च बी वाचते आणि सबन बी वाचते. गेली माय म्या शाळेमध्ये जिल्हा परिषदच्या. तिथं माय गेल्याबरोबर मले बोबडे गुरुजी चुलीत जायला लावताना दिसले. म्या म्हणलं काऊनजी सर, तुमच्यावर कोण पाहिजे जायला लावायची? तर म्हणे ते अंजूबाई म्हणे गटाच्या मिटिंगला गेली. आणि बाई गुलाने मॅडम कुठे आहे म्हणलं, त्या म्हणे मिटिंगला गेल्या म्हणे मुख्याध्यापकाच्या. आणि तिथं ते घावडे मॅडम आहे म्हणलं ते, आणि ते सर्वेक्षण करून राहिली म्हणे, म्हणून मला खिचडी खिचडी शिजवायची पाळी आली म्हणे. मी म्हणलं बरं बापा गुरुजी, तरी बी माया पोरीचं नाव ना मी तुमच्या शाळेत घालतो म्हणलं. गुरुजी म्हणे काहून तुमचा आग्रह आहे जी? आजी म्या म्हणलं खाजगी शाळेचा खर्च एक लाख आहे आणि जिल्हा परिषदेचा खर्च फक्त माहिती आहे पाचशे रुपये बी नाही आहे. मग मला सांगा, म्या म्हणलं धन्याले मी बी जिल्हा परिषदची लेक आहे, मी बी एक ते सात वर्ग जिल्हा परिषद मध्ये शिकवला. पण तुम्हाला सांगतो लोक हो, खाजगीमध्ये एवढाले पैसे खर्च करते माय माय बाप, आणि मिटिंगले पाहतो त्या तिथं असे लिपस्टिक लावून राहते का विचारूच नका. आणि पोराले माहित आहे का साठ टक्के असते, साठ टक्के, आणि सांगते तिकडे माझ्या पोराले पंच्याण्णव टक्के आहे म्हणते. अरे बापा हे वास्तविकता आहे. म्हणून मी आम्हाला धन्याले आपलं जर लेकरू घडवायचं असेल तर जिल्हा परिषद शाळेमध्येच जायचं. पण मले की नाही जे पंतप्रधान आवास योजना बी पाहिजे होती, म्हणून मी इकडे आली होती. पण मला भेटते का नाही भेटत काय मी घरकुल योजना लय बेकार हाल आहे लोकांचे. घरकुल योजनेचे पत्रकच्या पत्रक देते आणि भेटत नाही काही नाही. मग म्या म्हणलं धन्याले म्हटलं आपली पोरगी आपण इथं टाकू. ते म्हणे तुया काऊन हट्ट आहे म्हणे. अरे बापा म्हणलं तिथं लेकरं काय काय नाही शिकत, त्या लेकराले खेड्यातले किती संस्कार आहे ते पाहत नाही का आपण? आणि शहरातल्या पोरी माय बाई एवढुले कपडे घालून त्या जाते. आणि खेड्यातले लेकरं म्या पाहिले, माय जेव्हा वावरातून येते ना ते खेड्यातली पोरगी स्वयंपाक करून ठेवते, मायसाठी चहा मांडते. आणि इकडं शहरातलं पोरग काय म्हणते, I want to chocolate my mummy.
आई त्याला चॉकलेट देते. हा बापा शिक्षणाचा फरक आहे शहरातला आणि खेड्यातला. आणि शहरातल्या लेकराजवळ आई बाबा जाते, बाहेर गावी तर लेकराजवळ कोण राहते? आजी. पोरग म्हणते आजीला वाटीत धीस, आजी म्हणते वाटीत धस. हा बापाचं. आणि श- ग्रामीण भागातली पोरगी म्हणते आजी ये न ग चहा पाहिले, आजी बरोबर येते, कारण तिथं जिव्हाळा असते बापा. आणि शहरामध्ये काही नाही जिव्हाळा. सात वाजले का चालले शॉपिंगले, सात वाजले का चालले डीमार्टले. पण इथं नसते खेड्यात. खेड्यातले लेकरं संस्कारशील नसते बापा. मी सांगतो तुम्हाला, शहरामध्ये लेकराचं ट्युशनाचं फी लय आहे, इथं काहीच फी नाही आहे. आणि मायापाशी बा पैसे बी नाही आहे. कवा कवा कधी मानवराची सातच्या नंतर रेंजच नाही राहत. पण पित नाही बाबा, गमत नाही, गमत करतो मी, खरं खरं पित नाही ते. पण तुम्हाला सांगतो, लय इमानदार माणूस. आम्ही आलो बापा जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि टाकलं बापा माझ्या पोरीचं नाव. पण पोरीचं नाव टाकता टाकता मी आम्हाला गावात एक फेरफटका मारू. फेरफटका मारता मारता बापा बापा बायाच्या म्या गोष्टी ऐकल्या, कायच्या? मजुराच्या. कोणत्या गोष्टी असून त्याच्यावाल्या? अहो आज कापूसाचा भाव किती आहे शेतकऱ्याले आज माहित आहे का? शेत पोशिंदा म्हणते, पण त्या शेतकऱ्याची आज दैना करून ठेवली आहे. कांदा म्हणते किती वाढला, पण कांद्याचा भाव इकडं वाढूनच राहिला आणि शेतकरी इकडं पिकूनच राहिला. अशी आपली खेड्यातली परिस्थिती आहे. तरी पण आपल्याला परिस्थितीवर मात करता येते लेकरांनो, कारण आपल्या ग्रामीण भागातल्या मुली ह्या संस्कारशील असते. आजही तुम्ही शहरामध्ये जाऊन पहा तर जेव्हा मुलं पाहायला येते तेव्हा शहरातली पोरगी पसंत नाही करत, कारण ते टक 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 इंग्रजी बोलते. त्याला ते पाहिजे नसते, त्याला पाहिजे असते चहा करून आणणारे. हे संस्कार कुठं भेटते? आपल्या ग्रामीण भागात भेटते, शहरात नाही भेटत. पोरगी माहितीये का स्कूटरवर गाडी बसली का भरकन चालली, स्कूटर गाडीवर बसली का भरकन चालली. असा हा शिक्षणाचा फरक आहे बापा. म्हणून मी पिंपळगाव शाळेमध्ये माझी पोरगी घातली आणि तुम्ही बी तुमचे लेक लेकरं जिल्हा परिषदमध्ये शिकवा, कारण लोकांना काय वाटते पंच्याण्णव टक्के म्हणजे लय झाले आणि साठ टक्के म्हणजे दारिद्र्य रेषेखालचेच वाटते त्याले. पण दारिद्र्य रेषेखालचे नसते, त्या साठ टक्के लेकरामध्ये लय गुण असते बापा. म्हणून मी याच्याकडून सगळ्याला सांगेन का शिकवा तर आपलं लेकरू कुठं शिकवा, जिल्हा परिषद शाळेत शिकवा. धन्यवाद.